मिरजेत डॉक्टर दिन वृक्षारोपणाने संपन्न. मिरज डॉक्टर विधानचंद्र रॉय ज्यांनी हॉस्पिटलमध्ये नर्सिंगचं काम करत वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलं. त्यांनी इंडियन मेडिकल असोसिएशन आणि मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाची स्थापना केली. पुढे ते पश्चिम बंगालचे दुसरे मुख्यमंत्री बनले आणि या काळात मुख्यमंत्री बंगल्यावर त्यांची मोफत OPD दररोज संध्याकाळी असायची. या महान व्यक्तीचा जन्मदिवस 1 जुलै हा भारतामध्ये डॉक्टर दिन म्हणून साजरा केला जातो, अशी माहिती मिरजेचे सामाजिक क्षेत्रातील उत्तुंग व्यक्तिमत्व डॉक्टर मुकुंद पाठक यांनी दिली आहे. ते रोटरी क्लब ऑफ मिरजतर्फे डॉक्टर दिनाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात बोलत होते आणि यावेळी विविध डॉक्टरांचा सन्मान करण्यात आला. यावेळी doctor Jeevan Mali, doctor Sunil Kulkarni, doctor Riyaz Mujawar, doctor Prasad Pujari, doctor Sandeep Deval, doctor Sudhir Kadam, doctor Anurag Chavan, doctor Chandrashekhar Haliinkale यांचा समावेश होता. स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट स्वानंद कौलगोड यांनी केले आणि आभार सचिव ज्ञानराज सावंत यांनी मानले. बेडग रोडवरील कौलगोड फार्म हाऊसवर संपन्न झालेल्या या कार्यक्रमाचा शुभारंभ वृक्षारोपणाने करण्यात आला. Bureau report, SBN Marathi, Miraj.